नमस्कार, मी धीरज महांगरे. आज आपण हडपसरमधील ट्रॅफिक समस्येबद्दल बोलणार आहोत. हडपसरमध्ये लोहिया गार्डनपासून नोबेल हॉस्पिटलकडे जो वळणारा रोड आहे तिथे एक सिग्नल होता. तो सिग्नल वाहतूक शाखेने काही दिवसांपूर्वी बंद केलेला आहे. तिथं बॅरिगेट्स लावून तो रस्ता बंद केल्यामुळे वाहतूक शाखेचं कदाचित असं विचार असेल की त्यामुळे नागरिकांची व्यवस्थित सोय होईल, नागरिकांना जाणं येणं सोपं होईल, अशा उद्दिष्टाने कदाचित वाहतूक शाखेने हा रस्ता बंद केलेला असावा. पण त्यांचा तो प्रयत्न तितकासा सफल झाला नाही, हेच आत्ताच्या कंडिशनवरनं दिसतं. त्याचं झालं असं की त्यांनी जो नोबेलकडे वळणारा रस रस्ता बंद केलेला आहे त्याच्यामुळं प्रचंड ट्रॅफिक हे उड्डाणपुलावर होत आहे. नागरिकांची प्रचंड गैरसोय होत आहे. जर एखाद्याला नोबेल हॉस्पिटलकडं जायचं असेल आणि जर आपत्कालीन वेळ असेल तर त्या ट्रॅफिकमध्ये ॲम्ब्युलन्स अडकत आहेत. उड्डाणपुलावर एवढं जबरदस्त ट्रॅफिक होतं आहे की अजिबात वाट मिळत नाही आहे पटकन पुढं जायला, हॉस्पिटलपर्यंत पोहोचायला. माझी वाहतूक शाखेला अशी नम्र विनंती आहे की तुम्ही जे काही लोहिया गार्डनकडनं नोबेल हॉस्पिटलकडे वळणारा जो रोड बंद केलेला आहे तो त्वरित लवकरात लवकर ते डिवायडर जे काही बॅरिगेट्स लावलेले आहेत तुम्ही ते काढून टाकावेत आणि ती वाहतूक सुरळीत व्हावी. प्रचंड हडपसरच्या नागरिकांना हा प्रचंड त्रास होत आहे. तुमच्या ह्या एका स्टेपमुळे एवढा त्रास होत असताना सुद्धा तुम्ही अजून का पाऊल उचललं नाही हा मोठा प्रश्न सर्व नागरिक नागरिकांसमोर येतोय.
हडपसर आणि ट्रॅफिक हे गणित सर्वांनाच माहीत आहे. त्यात तुम्ही हा केलेला चांगल्या साठी हा तुम्ही कदाचित केला असेल हा बदल, की चांगलं काहीतरी व्हावं. पुढे फातिमानगरला तुम्ही तो प्रयोग केला, तो काही अंशी सक्सेस झाला असेल असं तुम्हाला वाटत असेल, त्यामुळे तुम्ही इथं करायचा प्रयत्न केला. पण हा पूर्णतः फेल गेलेला आहे प्रयत्न आणि यात नागरिकांचं प्रचंड नुकसान होत आहे, वेळ जात आहे. आपत्कालीन परिस्थितीत हॉस्पिटलपर्यंत पोहोचणं अशक्य आहे. त्यामुळं माझं वाहतूक शाखेला अशी विनंती आहे की लवकरात लवकर तिथं तिथले जे तुम्ही जे बॅरिकेड्स लावलेले आहेत ते काढावेत आणि तो रस्ता सुरळीत करावा, ही मी आपल्याला नम्र विनंती करत आहे.